आमचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि विशेषतः अप्पर जिल्हाधिकारी सुहास मापारी, तुमचं दोघांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो, कारण तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं आणि त्याच्यामुळे हे घडलं आणि त्याच्यामुळे महसूल मंत्र्यांनी आता हे राज्याला लागू करायचं ठरवलंय. शेवटी आम्हाला इतकं प्रचंड बहुमत महायुतीला मिळालेलं आहे मागच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. लोकांनी, जनतेने जनतेचं काम केलंय. आता आम्हाला लोकप्रतिनिधींना आणि सरकारला लोकांनी टाकलेला जो विश्वास आहे त्या विश्वासाला पात्र ठरायचं आहे. लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा शहरी भागातला असेल किंवा माझ्या ग्रामीण भागातला असेल, दोन्ही भागातल्या लोकांचा ह्या अपेक्षा पूर्ण करायच्या. आणि मी वकिलांचं पण अभिनंदन करतो, कारण बऱ्याचदा एक एक केसेस संपल्यानंतर नवीन केसेस तर निर्माण होतच असतात आणि त्याच्यामुळं ज्या ज्या वकिलांनी त्याच्यामध्ये मनापासून रस दाखवला किंवा मनापासून त्याच्यामध्ये सहकार्याची भूमिका घेतली या लोक अदालताच्या निमित्तानं, त्यांचंही मी कौतुक करतो, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. एकंदरीतच चंद्रशेखरजी, आम्ही पुण्यामध्ये, मी जवळपास अनेक वर्ष ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री, अनेक वर्ष मला उपमुख्यमंत्री म्हणून कामाची संधी मिळाली. मी पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात यायचो. मी 91ला खासदारकीचा मला उमेदवारी मिळाली त्यावेळेस तिथं जिल्हाधिकारी कार्यालय ह्याच्या पलीकडे होतं आणि मला न काही चालत जाता वरचेवरच लोकांनी असं उचलत उचलतच कलेक्टरच्या समोर उभा केला. म्हणजे इतका मी हलका फुलका होतो त्यावेळेस सहज उचललं गेलो, मलाही कळलं नाही काय एवढी गर्दी होती. आणि तेव्हापासून माझ्या मनात होतं की आपण जिल्हाधिकारी कार्यालय चांगलं करायचं. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय चांगलं केलं, बरेच जण कौतुक करतात, परंतु सहज नजर टाकली, माझी फार बारकी नजर आहे, तर वर बरेचसे लाईट गेलेले आहेत, आता विझवले आहेत का गेलेत मला काही माहिती नाही. तर ते असं नसलं पाहिजे. तुम्ही तुमचं काम, आम्ही आमचं काम करून दिलंय, पार्किंग व्यवस्थित केलंय, सगळं अप टू डेट सगळी व्यवस्था केली. मधून अधून तुम्हाला पैसे लागले तर मी डीपीडीसी मधनं तुम्हाला पैसे देतो, इतर पण वेगवेगळ्या कार्यालयांना देतो. स्वतः आता देवेंद्रजींनी आणि आमच्या बावनकुळे साहेबांनी लक्ष घातलंय. माझ्या माहितीप्रमाणे नागपूरची तर वास्तू आपण सगळ्यात मोठी, राज्यातली सगळ्यात मोठी 250 का 275 कोटीची वास्तू आहे आमची, जिल्हाधिकारी कार्यालय आणि विभागीय कार्यालय.